हद्दीमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार मोहम्मद युसुफ शेख उर्फ गप्पू हा जवळपास मागील वीस वर्षापासून खुनाचा प्रयत्न, चोरी, दरोडा, बेकायदेशीर जमाव करणे, मालमत्तेचे नुकसान करणे, लोकसेवकांवर हमला करणे, गोवंशाची हत्या करणे, मांस विक्री करणे अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करून या भागामध्ये दहशत निर्माण करत होता. त्याच्या विरुद्ध भिवंडी शहरमध्ये भिवंडी शहर, निजामपुरा, शांतीनगर, त्याचबरोबर इतर पोलीस देखील वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर यापूर्वी अनेक प्रतिबंधात्मक कारवाया झाल्या, परंतु त्याच्या वागण्यामध्ये कुठलाही फरक पडत नव्हता आणि तो जेलमधून सुटून आला की त्याचे परत दहशतवादी दहशती कृत्य आणि बेकायदेशीर गुन्हे करणे हे सुरूच होतं. त्याच्या या कृत्यांना आळा बसावा म्हणून ठाणे शहराचे पोलीस आयुक्त माननीय डुंबरे सर यांनी आम्हाला त्याच्यावर ठोस प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे झोन टूचे पोलीस उपायुक्त श्री शशिकांत बोराटे साहेब आणि ए सी पी श्री सचिन सांगळे साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे क्राईम पी आय अडोरकर, या सेलचे काम पाहणारे हवालदार सोनवणे, सिकलगार आणि कापरे यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार केला आणि दोन दिवसापूर्वी त्याला या आरोपीला, या गुन्हेगाराला एक वर्षाकरिता स्थानबद्ध करण्याची ऑर्डर प्राप्त झाली. त्याप्रमाणे काल या आरोपीस कोल्हापूर कळंबा जेल येथे एक वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आलेले आहे.